सासूचा प्रेमी सुनेसोबत झोपला, सासूने त्यालाच कापला. एकाच घरात दोन स्त्रिया आणि एकच पुरुष. कोण कोणाशी प्रेम करत होतं आणि कोणाचा विश्वासघात झाला? जेव्हा सासू-सून दोघींनी एकाच पुरुषासाठी जीव टाकला, तेव्हा त्याचा शेवट फक्त एका गोष्टीत झाला: हत्या. ही गोष्ट आहे एका गोंधळलेल्या कुटुंबाची, जिथे प्रेम आणि पश्चाताप दोन्ही रांगोळीसारखं पुसलं गेलं. कहाणीतील पात्र: मीनाताई कदम, सासू, 45 वर्ष, देखणी, विधवा, प्रतिष्ठित बाई. प्रिया कदम, सून, 23 वर्ष, गोड, नवविवाहित पण भावनिकदृष्ट्या कमकुवत. राहुल राणे, 26 वर्ष, घरात ये-जा करणारा मेकॅनिक, देखणा तरुण. संदीप कदम, प्रियाचा नवरा, मीनाताईचा मुलगा, मुंबईला नोकरीसाठी. कदम कुटुंब कोल्हापूरजवळ एका मध्यमवर्गीय वस्तीमध्ये राहत होतं. संदीप मुंबईत नोकरीला, बायको प्रिया आणि आई मीनाताई दोघी घरी. प्रिया नवी नवरी, सगळं शिकते, पण नवरा दूर असल्याने ती खूप एकटी वाटते. मीनाताई तिच्यावर प्रेमाने वागते. पण एक दिवस घरातलं गिझर बिघडलं आणि राहुल नावाचा मेकॅनिक घरी आला. त्याचं हसणं, घारोळे डोळे आणि मजबूत शरीर पाहून प्रिया थोडी गोंधळली. पण राहुल मात्र मीनाताईवर नजर ठेवून होता. राहुल दर 2-3 दिवसांनी काही ना काही कारणाने घरात यायला लागला. मीनाताई आणि राहुलमध्ये गुपचूप संबंध वाढले. प्रिया काही समजायच्या आत राहुल रात्री घरी थांबायचा. पण एक दिवस राहुलने प्रियाकडे पाहिलं आणि तिलाही आकर्षण वाटू लागलं. सून आणि सासू दोघीही एकाच पुरुषाकडे ओढल्या जात होत्या. एक दिवस मीनाताईने पाहिलं की राहुल आणि प्रिया एकटे बोलत आहेत. तिला संशय येतो. ती राहुलचा फोन तपासते आणि त्यात प्रियासोबतचे गुप्त चॅट्स आणि फोटो दिसतात. जळजळीत अपमानित झालेली मीनाताई आता थेट निर्णय घेते. एक रात्री राहुल घरी येतो. मीनाताई त्याला बोलावते आणि चहा देताना त्यात झोपेचं औषध टाकते. तो झोपतो आणि त्याच्यावर ती चाकूने वार करते. सलग 4-5 वेळा. रक्त, आरडाओरड आणि गोंधळ. प्रिया धावत येते आणि मीनाताई म्हणते, तुझ्यामुळे याने विश्वासघात केला आणि आज मी त्याला संपवला." शेजाऱ्यांना खबर लागताच शेजारी जमा झाले. हळूहळू संपूर्ण गावभर बातमी पसरली. कोणीतरी पोलिसांना बोलवलं. मीनाताईने सर्व गुन्हा कबूल केला. प्रिया कोलमडून पडली. ना नवरा तिचा उरला, ना घर. प्रेम आणि वासनेचा फरक कधी समजत नाही आणि मग सुरू होतो अधपतनाचा खेळ. एकाच पुरुषासाठी दोन स्त्रियांनी जे केलं, त्याचा शेवट फक्त रक्तपातात झाला. अशीच खरी आणि खोलवर जाणारी कथा कलयुगातील गोष्टीमध्ये उद्याही घेऊन येणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.